पॅरिस ऑलिम्पिक पदक विजेता स्वप्नील कुसाळे याने आज सहकुटुंब श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपतीचं दर्शन घेत बाप्पाचा आशीर्वाद घेतला. जे काही मिळाले ते बाप्पामुळेच मिळाले असल्याच्या भावना त्याने व्यक्त केल्यात. महाराष्ट्राच्या कोल्हापूरचा स्वप्नील कुसाळे याने पॅरिस ऑलिम्पिकमध्ये ब्रॉन्झ पदक मिळवले आहे. ऑलिम्पिकमध्ये 50 मीटर रायफल 3 पोझिशनमध्ये त्याला हे पदक मिळाले असून वैयक्तिक पदक मिळवणारा महाराष्ट्रातील तो दुसरा खेळाडू ठरला आहे. पॅरिस येथून स्वप्नील हा आज भारतात परत आला. पुणे विमानतळावर स्वप्नीलचे जोरदार स्वागत करण्यात आले. यानंतर स्वप्नीलने पुण्यातील श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपती मंदिरात दर्शन घेत आरती केली. यावेळी ट्रस्टकडून स्वप्नीलचे स्वागत करण्यात आले. यावेळी ट्रस्टचे उपाध्यक्ष सुनील रासने, कोषाध्यक्ष महेश सूर्यवंशी, सरचिटणीस हेमंत रासने, उत्सव प्रमुख अक्षय गोडसे, सहचिटणीस अमोल केदारी आणि पदाधिकारी उपस्थित होते. यावेळी स्वप्नील म्हणाला की पहिले गणपती बाप्पा मोरया, बाप्पाच्यामुळे सर्व काही आहे म्हणून पहिले बाप्पाला भेटायला आलो आहे. जे मागितलं आहे ते बाप्पाने आजपर्यंत दिलं आहे, असंही यावेळी स्वप्नीलने म्हटलंय.
पहिला गणपती मोरया, बाप्पामुळे सगळं आहे, त्यामुळे मी पहिला इथे भेटलो आलो आहे. बाप्पाला दाखवायचं आहे, बाकी सगळं आपण तिकडे भेटू. तर जय गणेश. जे मागतो बाप्पा देतो सुखाने, बाप्पाकडे जे आहे त्याच्याकडे आहे सगळं काही. गणपती बाप्पा मोरया. आपण बाकी सगळं नंतर बोलू, पहिलं बाप्पासाठी आहे. आपण नंतर ते भेटू, पहिलं बाप्पा. Please please.